बच्चू कडूंनी वर्धा लोकसभेची निवडणूक लढवावी, प्रहारच्या कार्यकर्त्यांची मागणी. प्रहार जनशक्ती पक्षाचे पक्षप्रमुख बच्चू कडू यांनी वर्ध्यातून लोकसभा निवडणूक लढवण्याचा आग्रह वर्ध्यात प्रहारच्या कार्यकर्त्यांनी केलेला आहे. वर्ध्यात अद्याप महाविकास आघाडीकडून उमेदवार जाहीर झालेला नसताना प्रहारच्या कार्यकर्त्यांनी धरलेल्या आग्रहावर बच्चू कडू सध्या सकारात्मक झाले असल्याचं बोललं जात आहे. बच्चू कडू यांनी वर्धा लोकसभा मतदारसंघातून निवडणूक लढवावी यासाठी सावंगी येथे प्रहारच्या कार्यकर्त्यांनी आगळावेगळा उपक्रम हाती घेत बच्चू कडू यांच्याकडे गळ घातली आहे. यात प्रहारचे कार्यकर्ते आणि पदाधिकाऱ्यांनी रक्तदान शिबिर आयोजित करत सामाजिक उपक्रम राबवून बच्चू कडू यांनी लोकसभा लढवण्याचा आग्रही मागणी लावून धरली आहे. आता या मागणीवर बच्चू कडू नेमकी काय भूमिका घेतात हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. एकीकडे AMRAVATI लोकसभा मतदारसंघात विद्यमान खासदार नवनीत राणा यांना महायुतीचे उमेदवार म्हणून तिकीट जाहीर झाले, मात्र त्यांच्या नावाला महायुतीचा घटक पक्ष असलेल्या प्रहारच्या बच्चू कडू आणि eknathshinde यांच्या शिवसेनेकडून कडाडून विरोध होत आहे. प्रहार जनशक्ती पक्षाचे प्रमुख बच्चू कडू हे नवनीत राणा यांच्या विरोधात उमेदवार देणार असल्याचं बोललं जात आहे. मात्र हा उमेदवार नेमका कोण आहे याबाबत बच्चू कडूंनी सस्पेन्स राखून ठेवला आहे. अशातच आता शिंदे यांच्या शिवसेनेचे नेते आनंदराव अडसूळ यांचे चिरंजीव अभिजित अडसूळ यांनी देखील राणा यांच्या विरोधात दंड थोपटले आहेत. त्यांनी राणांच्या उमेदवारीला थेट विरोध केलेला असून वेळ आली तर मी अपक्ष म्हणून निवडणूक लढवणार असल्याची तयारी बोलून दाखवली आहे.
AMRAVATI मतदारसंघ हा राखीव असल्यामुळे भाऊ तिथे लढू शकत नाही, म्हणून भाऊला आम्ही सगळ्या लोकसभा मतदारसंघातून रक्तदानाच्या माध्यमातून म्हणजे प्रहारचं जेव्हा कोणते काम होते ना, तर तेव्हा आम्ही एखादी शाखा जरी ओपन करायची असली तर आम्ही रक्तदान शिबिर घेतो. त्याच माध्यमातून आज भाऊला रक्तदानाच्या माध्यमातून विनंती करतो की भाऊ तुम्ही वर्धा मतदारसंघामध्ये येऊन जे प्रश्न आहे ते प्रश्न लोकसभेमध्ये मांडले पाहिजे आणि गरीब जनतेला न्याय दिला पाहिजे. या उद्देशातून आम्ही आज रक्तदान इथे करत आहोत.
Bureau report, SBN Marathi, Amravati.